मंडळी, माण तालुक्यातील दिवडी म्हणून जे गाव आहे त्या गावातील शेरेवाडी हा एक परिसर आहे जो पेडगाव रस्त्यानजीक असून पेडगावच्या जवळ असलेल्या शेरेवाडीतील तानाजी पवार यांचा ऊस आज अभिजित पवार नावाच्या व्यक्तीने पेटवल्याचं त्यांनी आरोप केलेला आहे. आपण पाहत आहे की हा ऊस पूर्णपणे जळायला सुरुवात झालेली आहे आणि पूर्ण एक एकर दोन गुंठ क्षेत्रात असणारे हे ऊसाचं पीक सध्या आग लागून आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. याबाबत तानाजी पवार यांच्याशी संपर्क साधला असता तानाजी पवार म्हणाले की आज आम्ही आमच्या गावातील एक लग्न दहिवड येथे होतं आणि त्यानिमित्त आम्ही सगळे लग्नाला गेलो होतो, बाकीची मंडळी घरी होती आणि दुपारी त्यांचा नातू या ऊसाच्या साईडला येत असताना अभिजित पवार नावाचा जो युवक होता, त्यांचा पुतण्याच तो लागतो नात्यानं, तो अभिजित पवार ऊसाच्या एका रानाच्या साईडला दिसला आणि त्यानंतर थोड्याच वेळात तो गायब झाला आणि ऊसात आग लागल्याचं दिसलं, निदर्शनास आलं. त्यामुळं त्यांचा जो नातू आहे त्यानं गावचे जे पोलीस पाटील आहेत कल्पेश सावंत यांनाही फोनवरून माहिती दिली की अभिजित पवार ह्या व्यक्तीनं आमचा ऊस पेटवलेला आहे. त्याचबरोबर त्याची आजी असेल, आई असेल किंवा त्याचे बाबा असतील, या सगळ्यांना त्यानं फोनवरून ही माहिती दिल्यानंतर परिसरातील ग्रामस्थांनी सुद्धा पेटलेला ऊस विझवण्यासाठी मोठ्या शर्तीचे प्रयत्न केले. मात्र त्यांना त्या पेटलेला जो ऊस होता तो अतिशय जास्त प्रमाणात पेटल्यामुळं भर दुपारी त्याने ऊसाने पेट घेतलेला होता, त्यामुळं वावरात त्यांनी पाणी सोडलं, पण ही संपूर्ण आग वरच्या बाजूला लागल्यामुळं हा ऊस संपूर्ण पेटत गेला आणि एक एकर दोन गुंठ्याचं संपूर्ण ऊसाचं क्षेत्र जळून खाक झालेलं आहे. याबाबत तानाजी पवार म्हणून जे आहेत त्यांनी स्वतः संशयित म्हणून अभिजित पवार याचंच नाव घेतलेलं आहे, कारण यापूर्वीही दोन वेळा त्यांनी असाच ऊसाचं शेत त्यांनी पेटवलेलं होतं. त्याचबरोबर एकदा त्यांच्यावरती प्राणघातक हल्लाही केला होता असंही त्यांनी सांगितलेलं आहे. याबाबत ते तानाजी पवार नक्की काय सांगतायत ते पाहूया आपण.
नाही दिले. आता आज मी आताशी लग्नास नाही आलो इथं.
बर.
आता मी तक्रार द्यासाठी येणार होतो. पाटील म्हणले साहेब लोक येणार आहेत ती नंतर बघू.
ही अं, किती एकर असं ऊस तरी तुमचा सगळा?
एक एकर दोन गुंठ आहे.
एक एकर दोन गुंठ.
अजिबात नाही. माझ्या एकच आले की खाली आणि लगेच पोराचा खालनं फोन आला आणि गेलं तकंड पळून.
तिकडून दुसरं पळत गेलो.
हा हा, त्या त्या कोपऱ्यानं तसं पेटीनं तकडे निघाले.
आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.